Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र विधानपरिषद निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल पिंपरी चिंचवड शहर भाजपच्या वतीनं शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्या नेतृत्वाखाली पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नागरिकांना लाडू वाटप करत विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहराला अमित गोरखे यांच्या रूपाने भाजपनं आणखीन एक आमदार दिल्याबद्दल सर्वांनी पक्षाचे आणि वरिष्ठ नेत्यांचे आभार मानत आनंद व्यक्त केला आहे. विधानपरिषद निवडणुकीत भाजपच्या पंकजा मुंडे, अमित गोरखे, योगेश टिळेकर, परिणय फुके, शेतकरी नेते सदाभाऊ खोत तसेच शिवसेनेचे कृपाल तुमाने, श्रीमती भावना गवळी, राष्ट्रवादीचे राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झालाय. निवडणुकीत महायुतीचे सगळे उमेदवार निवडून आल्याबद्दल पिंपरी चिंचवड भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. पिंपरी चिंचवडमधील अमित गोरखे यांच्या रूपानं मातंग समाजाला न्याय दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं या आनंदावेळी विशेष आभार मानण्यात आले.
अ, निश्चितच शहर अध्यक्षापेक्षा एक पिंपरी चिंचवडचा नागरिक म्हणून जो आनंद आहे तो आनंद आम्ही सगळे पिंपरी चिंचवडकर व्यक्त करू शकत नाही, कारण आज अमित गोरखेंसारख्या एका सच्चा आणि सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने एवढं उच्च पदावर विधान परिषदेच्या आमदारकी बहाल केलेली आहे आणि त्यांना जे काही हे आमदारकी दिली तो खरंच आनंद आमच्या गगनात मावत नाही आहे. आणि भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती असेल, त्यामध्ये आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचे मी पिंपरी चिंचवडकर म्हणून मनापासून त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो की अशा सच्चा कार्यकर्त्यालाच्या पाठीवर जी तुम्ही कौतुकाची थाप दिली आहे आणि त्या सामान्य कार्यकर्त्याला लढाईचं बळ हे तुम्ही या आमदारकीच्या माध्यमातून दिलं, त्याबद्दल आम्हा सर्व पिंपरी चिंचवडकरांना, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे खूप मोठा आनंद आहे.
खरं तर ज्यावेळेस त्यांना उमेदवारी मिळाली त्यावेळेस अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती, अ, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
कुणी नाराजी व्यक्त केली नाही, हे तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच आम्हाला कळतं.
असं बोललं जातंय.
पक्षात भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजी वगैरे काही नसतं आणि असला प्रकार कुठलाही झालेला नाही आहे. हा तुमच्या तोंडातनं मी आत्ता पहिल्यांदा ऐकतोय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.